अरे पोरी शिक्षण चालू आहे, तिच्या लग्नाचं बी बघावं लागणार आपल्याला.
अहो पण ती म्हणते आधी मला जॉब करायचा.
अरे जॉबचं झालं, पण ती काही म्हणे.
नाही नाही, तिचं तिचं ठरलेलं आहे, शिक्षण झालं की जॉब करायचा आणि मग लग्नाचं. तिने तसं सांगितलेलं आहे मला.
तुला सांगितलंय का?
मग
बरं बघू काय असेल ते, तिला एकदा विचारू आपण.
बघा आता, ती माझं तर काही ऐकत नाही, मला तर म्हणलीये मला जॉब करायचा आहे. तुम्ही एकदा बोलून बघा.
मीच बोलून बघतो, त्याशिवाय नाही कळणार ती काय होईल. एवढं शिक्षण करणं बी एवढं सोपं नाही.
ते तर आहेच.
कवर आणून नेऊन सोडायचं.
हो ना.
दादा कसं आहेस, बरं आहेस का?
हा बरं आहे बरं आहे.
हा,
ये ना, लय लांब आले.
या ना ताई,
अलीकडे सर.
बसा.
कसं आहेस?
बरं आहे.
बसा ना दादा.
वहिनी कशी आहेस, बरी आहे ना?
हो बस.
हो मी बरी आहे. तुम्ही?
लय लांब येणं केलं.
मी पण बरी आहे.
ये नाही तर बस वर.
ए तू अलीकडे सर ना,
ये
इथे इथे बस.
बसू त्याला.
इकडं अलीकडे ये.
बस ना श्री.
काय नाही म्हणलं चला, लय दिवस झाले भावाला भेटलं नाही, वहिनीला भेटले नाही.
भेटायला ते. हा असं असं.
एकदमच अचानक आले, आम्हाला काही माहिती पण नव्हतं.
तुम्ही तर येतच नाही.
बरेच दिवस झाले ना आलो नाही, म्हणलं चला यावं भेटू.
एखादा फोन करता पुढं येतोय आम्ही.
सरप्राईज दिले तुम्हाला.
बापरे.
असं केलं काय?
हा,
बरं असू दे.
तिथं बसतो ना.
म्हणलं लय दिवस झालं भावाला भेटलं नाही,
हा हा हा.
आम्हाला
भाऊ काय येत नाही, म्हणलं चला आपणच जावा.
अरे काय येते इथं कामाने आणि माझ्या जाम होतो.
आम्हाला तर येणंच होत नाही आता, हिच चालू आहे कॉलेज,
आता उरकले असेल का मग?
आता काम उरकल्यात, पण काय होतं पुरीच परीक्षा आहे चालूच आहे ना.
त्याच्यामुळे काही होतच नाही येणं.
परीक्षा संपल्या नाही का अजून?
नाही ना.
श्री काय म्हणतो, काय चाललंय तुझं?
काय नाही, निवांतच.
बाकी शिक्षण वगैरे, जॉबचं काय?
हा, चालू आहे, जॉब चालूच आहे सध्या. बघतोय म्हणजे झालं शिक्षण पूर्ण, इंटरव्ह्यू वगैरे चालू आहे.
हा
चल तर लागेल, शिकलाय त्याला मार्क चांगले आहेत.
हा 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 हा.
चांगलं शिकलेलं आहे, जॉबचं चाललंय त्याचं.
पण आता सध्या घरीच आहे ना?
हा, सध्या घरी आहे, त्याने
सध्या घरी.
हा हा.
इंटरव्ह्यू वगैरे दिलेले आहेत,
बर.
हा.
लागेल त्याला जॉब आता.
असं असं.
हा, बाकी काय काम धंदा कसं चाललंय?
काय नाही आता नाही, व्यवस्थित चाललंय सगळं.
हा,
आता काय उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे काय काम आणि काय.
निवांत आहे,
हा सगळे उरकले.
एकदम निवांत म्हणायचं.
हो एकदम निवांतच आहे.
बरं, मला हे म्हणायचं होतं आता, अरे
काय लाजू नको तसं, बोल बोल.
काय झालंय?
लाजायचं काय, माझा विचार चालला होता आता श्री पण चांगलं नोकरीला लागेल,
हा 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 लागल ना.
हा
चांगलं शिक. हा, लागलं म्हणजे इंटरव्ह्यू दिलेलाच आहे त्याने, म्हणजे
हा हा. असं असं असं.
हा
लागण्याचं म्हणजे लागलीच समजायची त्याला नोकरी.
बर बर बर.
आणि आपली दीदी ती पण लग्नाला आली.
हा.
मग मी म्हणलं ऐक ना, म्हणलं इकडं तिकडं कुठं तरी तू बघण्यापेक्षा वेळ घालण्यापेक्षा
हा नाही लग्नाला आली ती. हा हा हा. हा हा हा.
देऊन टाक श्रीलाच.
काय?
मग ते आता लग्न लग्न करायचं ना मग.
हा ना, मग काय आपलं इकडं तिकडं बा, तुला आता ओळखतोस आपलं.
हा नाही ती बरोबर आहे तुझं सगळं.
अहो ते झालं सगळं ताई तुमचं, पण तिचं तर चाललंय जॉब करायचं, तिला लग्न नाही करायचंय म्हणून.
मग करू दे ना, लग्न झाल्यावर करेल की.
तर आम्ही शिकूत की राहिलेलं काय शिक्षण त्याला काय?
हा, त्याला काय एवढं,
हो, मग ते काय लोकांचं लेकरू आहे का हो? तुमचं काय ना आमचं काय?
तसा
कसं आहे,
आता
तसा विषय नाहीये. एक तर काय आहे माहितीये का, तिला जॉब करायचंय आणि तिला आहे ना MBA पण करायचंय. त्याच्यामुळे तिचं चाललंय की
सगळं करू. अगं वहिनी सगळं करू दे, मी कुठल्या गोष्टीला तिला नाही म्हणणार नाही काय हो.
मग
हा,
अहो पण ती आता शिकती.
अहो, आम्ही पण शिकवतो ना, शिकायला काय?
तर तिचं म्हणणं असं आलं.
नाही ना, पण तिला पुढचं पण करायचंय ना. मी सांगते काय, तिला MBA करायचंय आणि त्यानंतर जॉब करायचंय.
सगळं करू द्या.
अहो आमचं काय म्हणणं होतं,
आणि तुम्हाला एक सांगू का, तिचं असं म्हणणं आहे की मला आज पगारी पोरे पाहिजे, नोकरीवालाच पाहिजे, आणि ती बी शासकीय.
हा, आता हे बघ दादा, ऐक ऐक, आता आपली परिस्थिती तुला माहिती आहे, घरी आहे का नाही,
हाय.
काय आता पोटापुरतं
किती इस्टेट आहे,
नाही, घरीच
माहिती आहे.
आहे का नाही, इस्टेट आहे.
चांगलं आहे ते. हा.
आणि माझा स्वभाव तुला माहिती आहे, मी काय भांडकुदळे का जात
आहे ना. नाही, तसं नाही, बाकी काय तू
नाही,
करणारी सासू आहे,
आहे.
तसा काही विषय नाही ताई.
बरोबर आहे.
तसं बी नाही. आणि
तुमचं काहीच म्हणजे आम्हाला हे नाहीये, पण तिचं काय म्हणणं आहे माहितीये का, एक तर लग्न आम्ही आता दोघं, मी तिच्या बरोबर बोलले लग्नाचं, आता यांनाही म्हणलंय तुम्ही बोला, पण एक तर तिचं चाललंय जॉब जॉब, आणि तिला आहे ना जॉब करणारच पाहिजे. आता श्रीचं कसं आहे, अजून तो जॉबला लागलेला नाहीये, पण तिला आहे ना ऑलरेडी वेल सेटल मुलगा पाहिजे.
पण लागेल ना
हे जॉब काय आज ना उद्या लागल, पण माणसं चांगली भेटली पाहिजे का नाही?
त्याला.
अरे बरोबर आहे, पण आता काय होतं, पुरीच्या विरोधात जाणं बी नाही ना
उद्या माणसं तिला कशी भेटतात कशी नाही.
तेच ना, तिच्या विरोधात नाही ना जाऊ शकत.
जमणार.
आता तिला सेटल्ड मुलगा पाहिजे म्हटल्यावर आपण तिला म्हणू नाही ना शकत असं काही.
तिच्या कानावर घातलाय का तुम्ही विषय बोललाय का? एकदा विचारून पाहूत ना आपण तिला.
आपण ते बाहेरचं झालं ना, तिला म्हण ना आत्याच्याच मुलाचं आहे, ओळखते ती चांगली श्रीला.
एकमेकाला ओळखतायत, सगळ्या गोष्टी माहिती आहेत एकमेकाच्या.
हा, तिला एकदम म्हण नंतर बघ.
पण लय नवीन ठिकाणी गेले तुम्ही.
ते आहे आता, पण तुम्ही पण एकदम अचानकच आम्हाला धक्का दिला, अचानकच सांगितलं हे.
आम्ही थोडंच म्हणतो तुम्हाला उद्याच लग्न करा म्हणून, फक्त आता एक शब्द टाकायचा म्हणून बस चला इकडे तिकडे जे फिरायचं ना
नाही नाही,
म्हणजे एक एक मिनिट थांबा तुम्ही.
तुम्हाला.
म्हणजे तुम्हाला ह्याला नोकरी नाही म्हणून मुलगा द्यायचा ना, म्हणजे तिला द्यायचं नाही का मला मुलगीच द्यायची नाही तुला?
तसं काही नाही ताई.
नोकरी नाही म्हणून.
हे बघा, तुम्ही ना गैरसमज नका करून घेऊ. श्री आपला खूप चांगला आहे, एवढं देखणं आहे, त्याचा स्वभाव पण चांगला आहे. तू त्या बाबतीत आमचं काहीच नाही, तुम्हाला द्यायचं नाही असं काहीच नाही. श्री जर नोकरीला असता तर मग आम्ही विचार केला असता ना, किंवा आमचंही जाऊ द्या.
अरे पण मला आता इंटरव्ह्यू चालूच आहेत ना, आज न उद्या महिनाभरात मला नोकरी लागणारच आहे.
आणि ताई तुला सांगू का, तो बाकीचं जास्त बराडण्यापेक्षा पुरीचं म्हणणं असं आहे की बा मला शासकीय नोकरीवाला पाहिजे ना, आत्ता पगारी पाहिजे.
अरे ते झालं तुझं म्हणणं श्री.
शासकीय नोकऱ्या कुठं भेटते तो कुणाला सध्या? एवढं सोपं आहे का?
हा, पण तिचं म्हण आता शेवटी काय होतं, लेकरांच्या लय पुढं नाही जाता येत.
आता कसं आहे हे बघा, ती पण एकुलती एक आहे, लाडाकोडात वाढवलंय तिला आम्ही, त्याच्यामुळे तीच आहे ना शब्द आम्ही हे नाही करू शकत.
बरं, आज लय बळजबरी करून आपण तयार केली, उद्या काय?
लय शासकीय नोकरीवाला भेटला तुम्हाला, मग त्याला तुम्हाला घर दार शेतीवाडी या सगळ्या गोष्टी मिळून येणार आहेत का?
हे बघ,
आता शेवटी तिचं नशीब.
आई, तू तर लय म्हणत होती चला जाऊ चला जाऊ.
अरे हा, मला तर असं वाटतं हो की ह्यांना आहे ना आपल्याला द्यायचीच नाही.
ते बघा ताई, मी तुम्हाला काय म्हणते, तुम्ही
अरे
तसंच समजायचं
गैरसमज नका करून घेऊ तो.
नाही नाही, गैरसमज नाही, म्हणजे पोरीच्या आधी ह्यांचंच चाललंय की द्यायची नाही, द्यायची नाही, द्यायची नाही.
मग
काय कमी आहे माझ्या पोरामध्ये?
गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट जॉब कोणाला भेटतं आजकाल?
हा, मरणाची इस्टेट आहे आमच्याकडं.
एवढं सोपं आहे का?
अरे
हा,
ताई, स्टेटीचा विषय नाही आणि त्याला नाव ठेवतच नाही आम्ही.
तुझ्या पोराला नाव ठेवल्यात का आम्ही काय म्हणलोय का पोर?
मी काय म्हणते, त्याचा स्वभावही चांगला आहे, तो दिसायला पण देख नाही, त्याचा काहीच विषय नाही, शिकलेला पण आहे, माझं त्याबद्दल काहीच म्हणणं नाही. पण विषय काय आहे, पोरगी काय म्हणतीये की तिला वेल सेटल पाहिजे मुलगा, मग आपण नाही ना काही म्हणू शकत तिला,
ते मला काय माहिती नाही.
आपण आई बापाची काय जबाबदारी का नाही?
मला ना तुझी मुलगी पाहिजे सून
तिच्यावर जोर नाही टाकू शकत.
अरे पाहिजे.
तू विचार कर त्याच्यावर. नाही नाही, मला तुझी मुलगी सून म्हणून पाहिजे.
हा, बरं एक काम करतो, मी पुरीला विचारतो आणि मग सांगतो तुला काय असं
नाही नाही, पुरीचा विषय नाही रे, विषय तुमच्या दोघांचा आहे.
तुम्ही आई बाबा तुम्ही समजून सांगितलं पाहिजे ना तिला.
हाय का. समजून सांगितलं, पण पुरीचं म्हणणं काय आहे की बाबा मला
अहो मी तुम्हाला काय म्हणते की हे बघा, पहिल्यापासून काय झालेलं आहे, आम्ही तिला एकदम लाडाकोडात वाढवले, तुम्ही पण बघितलंय लहानपणापासून.
मग आम्ही पण वाढव ना,
आम्ही कुठं सासरवास करलो मग.
आणि
आम्हाला कुठं पोरगी आहे, तीच आमची मुलगी, तीच आमची सून, सगळं तेच आहे. बघ दादा, मला एवढं टेन्शन आहे ना, रात्रंदिवस बघ मला अजिबात झोप येत नाही. पोराचं लग्न होत नाही ना, सारखा तोच विचार माझ्या डोक्यात असतो. त्याच्या बरोबरच्या पोरांची लग्न झाले, असं जीव आहे ना असा दिवस रात्र तीळ तीळ तुटतो बघ त्याच्यासाठी. लोक मला म्हणते तर का तुमच्या पोराचं लग्न होईना, देखणं आहे, सगळी प्रॉपर्टी आहे, सगळं चांगले आहे, मग लग्न का होत नाही? आणि हे लग्नाचं असं दडपण माझ्या छातीवर आले ना, मला कधी अटॅक येईन का काय असं मला ना असं दडपण आले बघ छातीवर, असं दगड ठेवून जगते मी. हे बघ तुला तर माहिती आहे दाजीने मी किती कष्ट केलेले, त्याला लहानाचा मोठा केला, एवढा शिकवलाय, आणि त्याचे इंटरव्ह्यू बी चालू आहेत. नोकरी काय रे आज ना उद्या लागणच की. हे बघ तुला मी आणि मला तू आहे का आपल्या दोघांना एकमेकांशिवाय कोण? मग ह्याचं तू जावई करून जर घेतला, तुझा हात त्याच्या पाठीवर राहील, आपलं येणं जाणं राहील. आणि याच्या आधी मी तुला कधी काय मागितले का? एवढी गोष्ट माझी ऐक तू, सून म्हणून तुझी लेक मला दे बघ. मग एक लाचार बहीण पदर पसरते तुझ्या पुढं, पाय पडू काय तुझ्या? हा बघ तुझाच आधार आहे, तू घे तेवढं डोक्यामध्ये मनावर घे, तुझं ऐकतीन की पोरगी. तुला असं वाटत असेल ना वहिनी की त्याला नोकरी नाही, उद्या काय होईल, तर मी बघ पहिले 10 एकर जमीन तिच्या नावावर करते, मग तर लग्न लावशील. एवढी मुलगी देऊन उपकार कर माझ्यावर, दुसऱ्यांच्या दाराचे उमरे झिजवण्यापेक्षा कशाला बरं, दे की तू चकली, आपली जुनी वाट चालू राहील. हे बघ तुझ्या मुलीला मी जरा सुद्धा दुःख देणार नाही, माझा जीव देईन, पण तिच्या अंगावर एवढी खरोच का एक वेळ केसाला कुणाचा धक्का का असा कुठली अडचण तिच्यावर येऊ देणार नाही बघ. तुझ्या मुलीला सांभाळायची पूर्ण जिम्मेदारी माझी बघ, कसला कसला वर त्रास तिला होऊ द्यायची नाही. तुम्ही एवढा जीव लावला नसेल वहिनी, एवढा जीव लावून मी तिला.
अरे पण
अहो पण तुम्हाला कसं काय काही वाटत नाही मुलगी मागायला?
आणि मला काय वाटतंय आता बघ आता.
हे बघा, आमची आणि तुमची आहे ना बरोबरी नाही होऊ शकत. अहो तुम्ही कुठं आम्ही कुठं याचा विचार केलाय का तुम्ही थोडाफार? चालल्या पोरीचा हात मागायला लगेच. हे बघा, आमची मुलगी आहे ना तुमच्या मुलाला आहे ना नाही द्यायची आम्हाला. आणि काय हो, एवढे दिवस बरं नाही तुम्हाला भाऊ दिसला तुमचा, आणि 21 वर्षांनीच बरं आल्या लगेच भावाला भेटायला. हे बघा, आता आहे ना ती वेळ नका आणू. माझी मुलगी आहे ना तुमच्या मुलाबरोबर लग्न करणार नाही, आणि ती आता गेलेली आहे बाहेर. जर अशा कंडिशनला ती जर आली ना तर तुम्हीच बोलणी खाल.
हे बघा, ती आहे ना दुसऱ्या एका मुलाबरोबर लग्न करणार आहे. तिचं एका मुलाबरोबर अफेअर आहे, तिने मला सांगितलंय.
अहो मग आम्ही सोडा, कसला फिरण बिपेर, एक नंबरची चांगली पोरगी तुमची. मी काय आज ऐकतोय का बाकीच्या पोरांच्या तोंडातून? एक नंबर मुलगी ती. अहो ती तुमची मुलगी आहे, ती अशी कशी वागल तुम्ही सांगा बरं. हा नाही बाकीचं कशाला फापट पसारा करायला लागला? तुम्हाला द्यायची नाही सरळ सांगा ना. उगा तुम्हाला द्यायची नाही म्हणून तिची चव घालू नका बिनकामाची.
हे बघ भाऊ, वहिनी म्हणती तुमची हैसियत नाही, आमची बरोबरी नाही. असं किती जमीन आहे तुझ्याकडं आणि किती जमीन आहे आमच्याकडं? अरे आमची जमीन मिळून आणि मी तुझा हिस्सा मागितला, हिस्सा मागितल्यावर माझा.
हिस्सा मागितल्या?
हा मग हे बघ, मी तुला आधीच सांगून ठेवते, एक तर पोरगी दे नाही तर माझा हिस्सा टाक.
हा
माझी बरोबरी करते ना वहिनी, तर हिस्सा टाक माझा.
अरे तिला कळत आहे का काय? तिचं काय म्हणावं धरती तू?
मनावर जाते. मग मी एवढ्या वेळची गोडीने तुला म्हणते पोरगी माझ्या पदरात टाक, पदरात टाक. हा ती तिचाच पसारा चाललाय तिचा कधीचा.
जाऊ दे ना, त्यांची इच्छा नसली तर कशाला उगाच बळजबरी करते?
जाऊ दे ना, इच्छा नाही ना नाही
नाही मग तेच ना.
काय नाही, नको त्या काळजी करू, पोरगी काय माझ्या पुढे जाणार नाही.
इच्छा, तुमची इच्छा नसेल ना तर सरळ माझा हिस्सा मला द्यायचा मोकळी, म्हणजे मी तुझ्या दारात कधी येणारच नाही.
हा
द्यायचं का रे?
काय आता बघू बोलून तिच्या बरोबर. आता हे बघा, तिचं तसं
अरे
नाही नाही
काही नाहीये. हे बघा,
तिच्या बरोबर काय बोलती
ऐका ऐका ना, मी काय म्हणायला लागलोय,
नाही तीच हे बघा, मी जे काय
तू?
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या काय बोलायचे ते.
सांगितलं ना,
आणि आई तू ते वकिलाला काकाला भेटून घे, वकील काकाला, आणि ते हिस्सेचं बघून टाका
नाही नाही तर नाही नाही,
काय नाही बोलणार.
मग.
एक ऐक, तू ऐक.
मी काय म्हणते ऐका 2 मिनिट.
अरे पण आपल्या पुढे पोरगी का?
नाही ते तर आहेच, मी तर तुम्हाला तेच म्हणले.
मग तुला द्यायचं का नाही मग हिस्सा तिला? आम्ही दोनच भाऊ बहीण भाऊ आहे.
नाही देऊ ना मग काय. तर हे बघा, श्रीबद्दल माझं पहिल्यापासून काही असं वेगळं मत नाही. तो चांगला आहे, सगळं चांगलं आहे, ताई पण चांगल्या आहेत मला माहिती. फक्त एवढंच की तिला नव्हतंच करायचं, तिने तसं फार ठामपणे सांगितलं होतं, म्हणून मी या बाकीच्या गोष्टी बोलले.
अरे विषय तुमचा नोकरीचा आहे, नोकरी त्याला लागणार आहे ना, किती वेळा
पण आहे ना,
आणि आज ना उद्या लागणच
सांगायचं?
अहो दादा हे बघा,
ना रे.
ते अडाणी आहे का?
माझं काहीच म्हणणं नव्हतं. मी काय पहिल्यापासून म्हणते, हे बघा माझं ताईंच्याही बाबतीत काही नाही, ताईंचाही स्वभाव मला माहितीये, श्री पण कसं आहे सगळं मला माहितीये. फक्त एवढंच की ती तिच्या निर्णयावर ठाम होती, पार तिला नोकरीवालाच पाहिजे, तिने मला पार तसं सांगूनच ठेवलं होतं.
तिच्या सांगण्यावरच काय वहिनी, तुम्ही एवढ्या वेळचं काय म्हणले मला?
मग आता
काय तुमची ना आमची बरोबरी, तुम्ही बरोबरीची भाषा करताय ना, मग बरोबरीची भाषा तर टाका माझा हिस्सा.
अहो
नको मला तुझं तोंड बघायला नको, तुझ्या दारात यायला नको.
अरे ताई जाऊ दे. अरे तू शानी सुरती ना, हिच्या काय नाद लागली तू?
बरोबरीचं मी का बोलले?
मी आहे ना.
मग मी तुला गोडीत बोलत होते ना आधी,
आता तिने मधीच तुझ्या बरोबर बोलायला लागलो, काय करू मी
मग तुला तिचा कानफड हाणता येत नाही का?
आता? तू मध्ये बसल्या विकून कान फाडा आणू का मी?
हा हाण ना मागून,
अरे काय पुढे नादी नको लागू तिच्या, मी आहे ना. तुला काय करायचं? तुला पोरगी देतो.
काय असतं लेक लेक
तू लय तापू नको, काय नको.
तू तापवायला लागलास.
ए थांब जरा, लेकरांना एवढी अक्कल असते का?
नाही ना,
तुम्ही माणसं पाहिली पाहिजेत, ते संस्कार पाहिले पाहिजे, घरदार पाहिलं
नाही बरं ऐका, जाऊ दे, मी मी मी
बरोबर आहे.
पाहिजे.
बोलून बघते तिच्या बरोबर, मी बोलून बघते तिच्या बरोबर.
अरे
काय पाहणार तुम्ही.
काय?
बोलून नको बघून काय नको, तिला डायरेक्ट तयार कर. बाकीची पंचायत ध्यान नको. 30 एकरातली 15 एकर ताईल द्यावा लागन.
तुम्हाला जेवढी अक्कल आहे, तुम्ही जेवढं समजू शकता, चौकशी करू शकता, तेवढी ती पोरगी करू शकता.
नाही नाही, तिला एवढी अक्कल आहे का?
अरे मग आम्हाला ओळखताय सगळं पाहताय तुम्ही.
बरोबर आहे ना.
एखाद्या नवीन ठिकाणी जाऊन पेताळ खाताळ भेटलं मग काय करता?
अरे पण मी काय म्हणते, अहो अहो तिचं लग्न झालं तिला शिकू द्या ना, इथं राहू द्या तिला, इथं राहून शिकू द्या आणि मग जॉब करेन ती माझ्या इथं राहून.
कशाची तयारी?
शिकू द्या तिला, शिकाय.
नाही, नवीन ठिकाणी जाऊन जर तुमचा धोका झाला तुम्हाला मग
मी काय म्हणते, लग्न लावा मग शिकू द्या.
काय करणार आहेस?
काय करायचं?
अहो यांच्या बुद्धी अपुरे आहे.
कसं कोण माणसं भेटते आता लय नोकरीला असला आणि तो पेणार निघाला काय करता?
बर
बरं
काय माहिती ना
काय करणार
जाऊ द्या, एक काम करू आपण, तिला मी बोलते, तिला तेच सांगते, तिला आहे ना सांगते श्री चांगला आहे असं तसं तिला.
तुम्हाला?
बरं तिला तर माहितीच आहे तसं, तिला
तिला माहिती आहे का? ती ओळखत नाही त्याला.
काय ओळखत
अरे
माहितीच आहे.
नाही होय मला.
एका मेरीला वळखतेत ती.
मग
एवढं लय सांगायची आणि तिला ही करायची काय गरज आहे?
काय गरज आहे? फक्त समजून काय सांगायचं बाबा, लय नोकरी नोकरी करू नको, नोकरी
फक्त समजून सांग.
हा
बरोबर त्याला घर पाहिजे, थोडीफार शेती पाहिजे, मस्त आहे ना आपल्यातले आपल्यात आहे. कशाला उगीच ते समजून ना लेकरू.
बरं दाजी लागू तयारीला, काय नका काळजी कर तुम्ही.
बरं चालेल, चला.
ए ताई काय नको भिऊ नको तू, चल
हा चला ताई, चला
आता चहा पाणी काय पाणी
तू बिनधास्त तयारीला लाग.
तुम्ही बसा, तुम्ही बसा
वाटलं
नक्की ना? हा.
ताई, चला आपण चहा करून आणू ह्यांना, चला बसा
अरे चहा पाणी पाणी असंच वाटलं होतं
हिला चहा करायला लावतो.
तुम्ही, आम्ही आणतो ना चहा करून.
तुमच्या संग पोरी करायला निघालो.
अहो तुम्हाला दुसरा मी चहा सांगतो, यांना पिऊ द्या चहा.
अहो तुम्ही बसा, आम्ही आणतो.